मान्य श्री रवींद्रदादा चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री अविनाश तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. श्री यशवंत साबळे, सामाजिक कार्यकर्ते. रायगड पोलीस अधीक्षक कार्यालयात सोशल मीडिया लॅबचे उद्घाटन.
रायगड पोलीस अधीक्षक कार्यालयात सोशल मीडिया लॅबचे उद्घाटन करण्यात आले. कोकण परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला.
लॅबद्वारे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर भडकाऊ, आक्षेपार्ह पोस्टवर करडी नजर ठेवली जाणार आहे. यावेळी रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल, पोलीस उपअधीक्षक अभिजित शिवतारे उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.